आणि आपल्या विचारधारेशी, महानुभाव पंथाच्या विचारधारेशी, चक्रधर स्वामींच्या विचारधारेशी विज्ञान विज्ञानाचं नातं जोडलं पाहिजे. भूतकाळातला इतिहास, वर्तमान काळातला अनुभव आणि भविष्यातला विज्ञानाच्या आधारावर घ्यायचा असलेला वेध याचा एकत्रीकरण करून, त्याचा समन्वय करून, त्यात कॉपरेशन, कॉर्डिनेशन आणि कम्युनिकेशन करून सगळ्या स्टेक होल्डरला बरोबर घेऊन जो मूलभूत विचार आहे स्वामीजींचा तो समाजात यशस्वीपणे रुजवला पाहिजे आणि रुजवायला सिस्टम प्रभावी पाहिजे. हे सभागृह बनलं, मला खूप आनंद झाला. हे जेव्हा मी बांधायला घेतलं त्याला लोकांनी विरोध केला. त्या कॉर्पोरेशनमध्ये, सरकारमध्ये मी आता सांगितलं महाराजांना त्या सरकारपासून दूर राहत जा, कोण्याही पार्टीचं सरकार, तुम्ही वारंवार सरकारलाच मागण्या करता, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं कामं करून घ्या, आहे आमच्या सरकार, कोण्याही पार्टीचं सरकार हो, त्या मंत्र्याच्या गळ्यात हार घालत त्यांना कामं करून घेता, पण आपल्या पंथात आणि संप्रदायात यायला घुसू देऊ नका, याच्यापासून वेगळे ठेवा. राजकारण, समाजकारण, विकासकारण वेगळं. तुमचं धर्मकारण आहे, धर्मकारण आणि समाजकारण याला राजकारणापासून दूर ठेवलं पाहिजे. आणि हे असं आहे की राजकारण जर लागलं कुठं तर आम्ही एवढे आहो का जिथं घुसतो तिथं आम्ही आग लावल्याशिवाय नाही राहत नाही. तो कली घुसून देतो बरोबर. मग महंत आपसात भांडायला लागते का तू का मी, गादीसाठी झगडे, मग आम्ही स्टे देतो, मग कमिशन अपॉइंट करतो आणि दोन्ही महंत आमच्याकडे चकरा मारतात. याच्या वाटीत जाऊ नका. धर्मकारण हे सत्तेपासून दूर असलं पाहिजे.